अरे बबलू, काय म्हणतं, कधी इलय बाबा?
कालच आलो.
हो, बरं असंय मा.
मी बरा आहे रे, पण तू हे काय करतोस? गावातलं गावातच राहिलास ना रे तू. मी बघ शहरात 5 वर्षापूर्वी गेलो, आता मला 40,000 रुपये पेमेंट आहे. त्याच्यातले 10,000 गेले तरी 30,000 हातात राहतात. आणि तुझं काय आहे नक्की?
अरे माझं काय नाही रे, माझं काय, हे बघ, मी नारळ चट्टू 250 रुपये एका नारळ चढाचे घेतो, कळलं मा? महिन्याभराक 201 नारळ चट्टू मरे. काय हडेसडे आमचं काय खर्च जायना ना, आपला घर हा, त्यामुळे सगळे पैसे राहतात माझ्याकडे. आता 250 एका नारळाचे गुणुले 200 कर, तितके माका मिळतात रे, तुमचे इतके ना मिळणार. बरं ये घराकडे ये, भाकरी खाव. हा जातू आता, धडे नारळ आहात ते 2-4 नारळ आणि चट्टू.
50,000.
सागर प्रेमाचा.